नमस्कार, मी उन्मेष खंडाळे. आपलं महानगर माय महानगरच्या या विशेष चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच पक्षांनी कंबर कसलेली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ पारंपरिक पद्धतीनं शिवसेना ठाकरे गटाचा आहे. मात्र महाआघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने देखील येथून आपली दावा सांगितला आहे आणि त्यामुळे महायुतीमध्ये महायुतीच्या दृष्टिकोनातून येथे शिवसेनेचे स्टँडिंग खासदार आहेत हेमंत गोडसे. मात्र महाआघाडीकडून महाविकास आघाडीकडून नेमका उमेदवार कोण असणार आहे की महाविकास आघाडी ही नाशिकमध्ये दोन वेगवेगळे उमेदवार देऊन इथे महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याची चिन्ह आहेत. या सगळ्या संबंधी आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत आपलं महानगरचे नाशिकचे निवासी संपादक हेमंत गोडसे सर. सर, आपलं या चर्चेमध्ये स्वागत आहे.
धन्यवाद सर.
नाशिक हा पारंपरिक पद्धतीनं शिवसेनेचा मतदारसंघ राहिलेला आहे. हेमंत गोडसे इथून आता खासदार आहेत आणि याशिवाय याच्या आधीपासून शिवसेनेकडेच हा मतदारसंघ राहिला. आता शिवसेनेचे दोन गट झालेत आणि त्यामुळे हेमंत गोडसे हे आता शिंदे गटामध्ये आहेत. मात्र नेमकं महाविकास आघाडीमधून इथून कोणाला उमेदवारी देण्याची चर्चा सुरू आहे सर?
नाशिकमध्ये सध्या लोकसभा निवडणुकीचं वातावरण हे अतिशय जास्त तापलेलं दिसतंय. जर आपण सगळीचकडे जिथे जिथे आता इलेक्शन होणार आहे, कारण असं सांगितलं जातंय की तीन मार्चला लोकसभा निवडणुका या जाहीर होतील, म्हणजे तीन मार्च पासून आचारसंहिता जाहीर होण्याची दाट शक्यता आहे आणि त्या दृष्टीने आता राज्यभरातलं वातावरण हे पेटायला सुरुवात झालेली आहे. याच्यात यंदाची गंमत म्हणजे ज्या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार आहेत, विद्यमान सॉरी खासदार आहेत, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आता दावा करतायत. त्याला पार्श्वभूमी अशी सांगितली जाते की मध्यंतरी जी काही गटबाजी झालेली आहे शिवसेनेत, जे दोन गट फुटलेले आहेत आणि त्यात उद्धव ठाकरेंचा एक गट आणि एकनाथ शिंदेचा एक गट, असे दोन गट झालेले आहेत आणि हे सगळे करणारे एकनाथ शिंदे होते आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या गटाला ही सहानुभूती मिळते. त्यामुळे एक असं बोललं जातं की ज्या ठिकाणी सध्या शिंदे गटाचे खासदार आहेत त्या ठिकाणी त्यांच्या समोर जर उद्धव ठाकरे गटाचे कोणी जर उमेदवार उभे ठाकले तर त्या सहानुभूतीचा फायदा मिळू शकतो आणि भाजपच्याच गोटातनं ही चर्चा ही पसरवली जाते. आणि त्यामुळे आता अशी एक चर्चा सध्या सुरू आहे की अशा ठिकाणी काही जे सेन्सिटिव्ह मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळते तर त्या मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचा उमेदवार उभा करावा का, अशी देखील एक विचारविनिमय सध्या सुरू आहे. आणि त्या दृष्टीनेच आता नाशिकमध्ये मोर्चा मोर्चे बांधणी सुरू आहे. विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे शिंदे गटामध्ये आहेत सध्या. म्हणजे जेव्हा खासदार बाजूला पडण्याची वेळ आली होती, म्हणजे जे काही मधल्या काळामध्ये जे राजकीय युद्ध रंगलं आणि ज्यात शिवसेनेची ताटातूट झालेली होती, त्यात ते शिवसेनेच्या आमदारांनंतर खासदारांनी पुढाकार घेतला आणि त्याच्या सर्वाधिक पुढे होते हे हेमंत गोडसे. यांनी इतर खासदारांना गोळा केलं होतं आणि त्यांनी मग शिंदे गटात जाण्याचा एक निर्णय जाहीर केला. त्यासाठी त्यांनी उद्धव ठाकरेंचीही त्यावेळेला भेट घेतली होती आणि चर्चा करून त्यांनी शिंदे गटाचा रस्ता पकडलेला होता. परंतु त्यानंतर परिस्थिती बऱ्यापैकी आता बदल झालेला आहे. हेमंत गोडसे हे तर ताकदीचे उमेदवार आहेतच, कारण त्यांनी तीन वेळेला आजवर लोकसभा निवडणूक लढलेली आहे. त्यात सुरुवातीच्या काळात ते समीर भुजबळ खासदार त्यावेळेचे विद्यमान खासदार होते, त्यांच्या विरोधात ते उभे होते आणि मनसेच्या वतीने हेमंत गोडसे उभे होते. त्या त्यापूर्वी ते जिल्हा परिषदेचे सदस्य होते आणि एक मनसेची नाशिकमध्ये चांगली लाट होती आणि त्याच लाटेचा फायदा त्यावेळेला हेमंत गोडसेंना झाला होता. मतं चांगले मिळाले होते. अवघ्या वीस हजार मतांनी त्यावेळेला हेमंत गोडसेंचा पराभव झालेला होता. परंतु त्यानंतर जी लोकसभा निवडणूक झाली त्यात त्यांनी शिवसेनेच्या वतीने उमेदवारी केली आणि त्यावेळेला त्यांनी खासदार समीर भुजबळांना पाडलं. त्यानंतर त्यानंतर छगन भुजबळांना देखील त्यांनी पराभूत केलेलं होतं आणि त्यामुळे जायंट किलर म्हणून खासदार हेमंत गोडसे यांच्याकडे बघितलं गेलं होतं. परंतु आताची परिस्थिती थोडीशी बदललेली दिसते. आता मात्र शिंदे गटात सध्या तरी एकमेव उमेदवार दिसत असले तरी भारतीय जनता पक्षामध्ये मात्र तीन ते चार नावांची सातत्याने चर्चा होते आहे. त्यात एक सर्वात प्रथम जे नाव येतं ते म्हणजे इथं जे नाशिक महापालिकेत ज्यांनी सभागृह नेतेपदाची जी धुरा सांभाळली होती ते दिनकर पाटील. दिनकर पाटील यांनी जंगजंग पछाडायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी आतापर्यंत मतदारसंघामध्ये जवळपास दोन राऊंड त्यांचे झालेले आहेत. त्यांच्या कामाची पद्धत म्हणजे जे गणेशोत्सव मंडळ असतील, शिवजयंती उत्सव साजरे करणारे मंडळ असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरे करणारे मंडळ असतील, तर अशा मंडळांशी जवळीक करून त्यांना काही फंड देऊन त्यांच्या पावत्या फाडून आणि त्यांना आपलेसं करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि गावोगावी त्यांनी विविध समाज मंदिर असतील, मंदिर असतील किंवा वेगवेगळे मंडळ असतील यांना निधी मोठ्या प्रमाणात वाटप केलेला आहे. आणि त्यामुळे एक जे मोर्चे बांधणी म्हणतो तशा पद्धतीची मोर्चे बांधणी त्यांनी केलेली दिसते. दुसरीकडे जे ज्या उमेदवाराची आता सर्वाधिक चर्चा आहे ते म्हणजे मराठा विद्याप्रसारक समाज नावाची मोठी शैक्षणिक संस्था आहे नाशिकला. त्या संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या नावाची देखील आता चर्चा आहे. नितीन ठाकरेंनी कालच नाशिकमधल्या एक धंदाई लॉन्समध्ये एक मोठा मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये लोकसभा निवडणूक लढवावी की नाही याविषयीचं विचार मत त्यांनी लोकांचं जाणून घेतलं आणि प्रचंड गर्दी होती त्या मेळाव्याला. आणि त्यात जे उपस्थित होते त्यांनी तिथे इलेक्शनसाठी साधारणतः दहा लाखाचा निधी त्या त्याच जागेवर जमा केला आणि त्यांनी तो नितीन ठाकरेंना दिला देखील. तर त्यामुळे नितीन ठाकरे आता कुठल्या पक्षाची उमेदवारी करतात त्यांच्या प्रायोरिटीवर, म्हणजे आपण ऑफ the record जेव्हा बोलतो त्यांच्याशी तेव्हा त्यांच्या प्रायोरिटीवर तर भाजपच आहे. भाजपची उमेदवारी जर मिळाली त्यांना तर ते जास्त सक्षमपणे लढवू शकतील असं त्यांना वाटतंय. दुसरीकडे समजा त्यांनी जर त्यांना जर भाजपकडनं उमेदवारी मिळाली तर ते कदाचित उबाठा गटाकडनं उमेदवारी करतील, कारण सध्या नितीन ठाकरे हे भारतीय जनता पक्षातच आहेत, परंतु त्यापूर्वी ते राष्ट्रवादीत होते, शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये होते आणि शरद पवारांशी त्यांचे निकटचे संबंध आहेत. त्यानंतर उद्धव ठाकरेंशी देखील त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. त्यामुळे ते तिन्ही पक्षांकडे हात ठेवून आहेत. जो पक्ष उमेदवारी देईल तिथून ते उमेदवारी करू शकतात. ॲडव्होकेट नितीन ठाकरेंचं बलस्थान म्हटलं म्हणजे काय तर त्यांनी जी गेल्या वेळेस मविप्रची मोठी जी निवडणूक, नाशिक जिल्ह्यातली सर्वाधिक मोठी ही उत्तर महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी शिक्षण संस्था आहे आणि या संस्थेच्या जवळपास दहा हजार मतदार आहेत आणि या दहा हजार सदस्य आहेत आणि या निवडणुकीत त्यांनी एकतर्फी असा हा विजय मिळवलेला होता. फक्त जर अध्यक्षपदाचं एक सीट जर वगळलं तर बाकी सगळ्याच्या सगळ्या जागा या नितीन ठाकरे यांच्याच गटाला गेलेल्या होत्या. म्हणजे सत्ताधारी गटाला त्यांनी पराभूत केलेलं होतं आणि तेही त्यामुळे जायंट किलर म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये ओळखले जातात. आणि दुसरी गोष्ट त्यांची जमेची बाजू म्हणजे ते बार असोसिएशन जे वकिलांची संघटना आहे त्या असोसिएशनचे ते जिल्ह्याचे अध्यक्ष आहे. ती निवडणूक देखील अतिशय अटीतटीची होती, परंतु त्यातही चांगल्या मतांनी नितीन ठाकरे गेल्या दोन टर्म पासून निवडून येत आहेत. त्यामुळे एक वकिलांची फौज आहे त्यांच्याकडे आणि मविप्रची शिक्षण संस्थेतले शिक्षक, कर्मचारी या सगळ्यांची एक टीम तयार आहे त्यांच्याकडे आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठी ते आता सज्ज झालेले आहेत.
हे सगळं आहे सर, बरोबर आहे.
तिसरा आणखी एक हा
हे इच्छुक उमेदवार आहेत, परंतु खऱ्या अर्थानं नाशिक मतदारसंघ जो आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि आता जेव्हा फूट पडलेली आहे आणि त्याच्यानंतर शिंदे गटात गोडसे गेलेले आहेत, मात्र <clears throat> ठाकरे गटाकडून येथून कोण उमेदवार असू शकतो?
हा तेच मी मी मगाशी तेच सांगत होतो. अजून एक दोन उमेदवार मोठे महत्वाचे राहिलेले आहेत. त्यात तिसरा एक भाजपकडनं जी तयारी करतायत आणि ज्यांना तयारी करायला लावलीची एक चर्चा आहे ते म्हणजे इथे नाशिकचे पूर्व जो भाग आहे तर त्याचे पूर्व मतदारसंघाचे आमदार, विद्यमान आमदार हे राहुल ढिकले आहेत आणि ते त्यांना देखील अशी एक चर्चा आहे की भाजपने उमेदवारीसाठी तयारी ठेवायला लावलेली आहे. राहुल ढिकलेचं पार्श्वभूमी जर बघितली तर ढिकले फॅमिली म्हणजे त्यांचे वडील उत्तमराव ढिकले हे शिवसेनेचे खासदार होते आणि त्यांनी महापौर पदही भूषवलेलं आहे, आमदारकी भूषवलेली आहे आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब जे आहे ते राजकारणामध्ये सक्रिय असतं. त्यांचे जे भाऊ आहेत ते त्यांनी माणिकराव ठाकरेंना पराभूत केलं, माणिकराव कोकाटेंना त्यांनी पराभूत केलेलं आहे आणि माणिकराव कोकाटेंना पराभूत करून मविप्रचं अध्यक्षपद हे त्यांनी मिळवलं होतं. आणि त्यामुळे या फॅमिलीकडे अतिशय स्ट्रॅटेजिकली इलेक्शन लढवणारी फॅमिली म्हणून बघितलं जात आहे. हे झाले भाजप चे उमेदवार. आणि तुम्ही आता मगाशी म्हटल्याप्रमाणे उद्धव ठाकरे गटाचे कोण उमेदवार असू शकतील, तर गेल्या वेळेस जेव्हा हेमंत गोडसे यांनी उमेदवारी केली होती तर त्यावेळेला ज्यांनी निकराने प्रयत्न केले होते ते म्हणजे विजय करंजकर. हे विजय करंजकर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत आणि त्यांनी निवडणुकीसाठी गेल्या वेळेस जंगजंग पछाडलं होतं आणि उमेदवारी मिळण्यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले होते. त्यांना स्थानिक पातळीवर देखील त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत होता, परंतु पक्षाने निर्णय घेतला हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी द्यायची आणि त्यावेळेला मोठ्या मनाने विजय करंजकरांनी माघार घेतलेली होती. त्याच्यामुळे पहिलं नाव हे सध्या तरी विजय करंजकरांचंच असेल. दुसरं नाव मगाशी सांगितल्याप्रमाणे नितीन ठाकरे हे देखील जर भाजपने उमेदवारी नाही दिली तर ते उबाठा गटाचे उमेदवार होऊ शकतात. आणि तिसरी शक्यता जे मगाशी म्हटलं आपण की दिनकर पाटील हे भारतीय जनता पक्षाचेच जुने, जवळपास दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षात काम करत असलेले हे पदाधिकारी आहेत. त्यांनी देखील कदाचित त्यांना आज ते नाही म्हणतायत, पण कदाचित जर भाजपने जर उमेदवारी त्यांना दिली नाही तर तेही उबाठा गटाचे उमेदवार हे होऊ शकतात. आता ज्या पद्धतीने शिवसेना म्हणजे शिंदे गट आणि भाजप अशी रस्सीखेच चाललेलो आहे उमेदवारासाठी, तशीच महाविकास आघाडीत ही रस्सीखेच सुरू आहे आणि त्यामध्ये राष्ट्रवादीने देखील या मतदारसंघावर दावा केलेला आहे. राष्ट्रवादीतल्या काही लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही नाशिकची जागा म्हणजे शरद पवारांना मानणारा एक मोठा वर्ग आहे नाशिकमध्ये आणि त्यामुळे नाशिकची जागा ही राष्ट्रवादीला सोडा आणि जी दिंडोरीची जागा आहे ती भारतीय जनता पक्षाला आपण देऊयात. म्हणजे सॉरी दिंडोरीची जागा ही उबाठा गटातल्या शिवसेनेला आपण हा शिवसेनेला आपण देऊयात.
शिवसेनेला शिवसेनेला
तर त्या पद्धतीने आता रणनीती ही आखली जाते आणि राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून गोकुळ पिंगळे यांनी आता त्यांचे बॅनर्स वगैरे दिसत आहेत आणि सातत्याने आता ते हायलाइट व्हायला लागलेले आहेत. त्यामुळे गोकुळ पिंगळे यांनी उमेदवारीवर दावा केलेला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे अध्यक्ष आहेत, जे माजी खासदारही होते ते देवीदास पिंगळे, तर त्यांचे बंधू हे गोकुळ पिंगळे आहेत आणि त्यांनी आता लोकसभा निवडणुकीची तयारी करायला सुरुवात केलेली दिसते.
नाही सर, हे झालं, पण राष्ट्रवादी काँग्रेस तिथून का आग्रही आहे? म्हणजे समीर भुजबळ एकदा खासदार झालेले आहेत तिथे, परंतु हा मतदारसंघ आता शिवसेनेकडे असताना राष्ट्रवादी काँग्रेसमधून याची मागणी का होती नाशिकची?
नाही, पूर्वी एक परिस्थिती होती, शिवसेनेचा हा बालेकिल्ला होता नाशिक जिल्हा. आताची परिस्थिती
कारण छगन भुजबळांना तिथे शह देण्यासाठी राष्ट्रवादी मागते शरद पवार गट.
नाही, तसं म्हणता नाही येणार, कारण या संपूर्ण प्रक्रियेमध्ये भुजबळांचं नाव हे कुठेही येताना दिसत नाही आपल्याला. लोकसभेच्या निमित्ताने विधानसभेसाठी येवला मतदारसंघ त्यांचा आहेच, परंतु लोकसभेसाठी भुजबळांचं नाव आता कुठेही येताना दिसत नाही. परंतु आताची जी सिच्युएशन जर बघितली की उबाठा गटाला सहानुभूती जरी असली तरी उबाठा गटाकडे पदाधिकाऱ्यांची संख्या मात्र अतिशय अल्प अशी राहिलेली आहे. स्थानिक नेते जे प्रचारासाठी आवश्यक असतात तर त्यांची संख्या अतिशय अल्प आहे आणि त्यामुळे इलेक्शन जर लागलं तर त्यावेळेला पक्षाकडनं म्हणजे बऱ्याचदा कसं असतं की जरी आघाडीकडून किंवा युत्याकडून हे निवडणूक लढवत असले तरी आपापल्या पक्षाच्या उमेदवाराचाच प्रचार करणं अशा रणनीती असतात.
हम्म.
आणि समजा नाशिकमध्ये शिवसेनेला जर हे उमेदवारी मिळाली तर मग नाशिकचे राष्ट्रवादीचे पदाधिकारी, समजा दिंडोरीमध्ये राष्ट्रवादीला जर उमेदवारी मिळाली तर नाशिकचे पदाधिकारी दिंडोरी मतदारसंघामध्ये प्रचाराला जात असतात. ही वर्षानुवर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. आणि तसंच काहीसं आता जर झालं तर शिवसेनेच्या उबाठा गटाचा प्रचार कोण करेल, कारण पदाधिकारी अतिशय अल्प आहेत आणि त्यावेळेला सगळीचकडे राज्यभर देशभर ही निवडणूक लागलेली असेल आणि त्यामुळे जे राज्याचे जे पदाधिकारी आहेत शिवसेनेतले ते ते सुद्धा कमी पडतील अशी एक शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रवादीने दावा दाखल करायला सुरुवात केली, कारण राष्ट्रवादीत शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग आहे. तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे भुजबळ फॅक्टर हा एक मोठा फॅक्टर झालेला आहे, कारण भुजबळांनी जो स्टँड घेतलेला आहे, भुजबळांनी ओबीसी मतांचं संघटन करताना मोठा असलेला मराठा समाजाचा विरोध पत्करलेला दिसतोय आणि त्यामुळे मराठा समाज सध्या तरी भुजबळांना प्रचंड चिडलेला दिसतोय. आणि त्यावरून कदाचित जर शरद पवार गटाच्या उमेदवाराला जर उमेदवारी जर मिळाली तर भुजबळांविषयीची नाराजी आणि शरद पवारांविषयीची सहानुभूती असं गणित जुळून इथे विजयाची माळ गळ्यात पडू शकते असा त्यांचा अंदाज दिसतोय.
बरोबर आहे. पण दिंडोरी मतदारसंघाचं काय गणित आहे? तिथून माजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार या रिंगणात उतरणार आहेत पुन्हा एकदा, त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असू शकतो?
नाही, दिंडोरी मतदारसंघामध्ये भारती पवार यांचीच उमेदवारीचा दावा जास्त प्रबळपणे सांगितलं जातोय, कारण त्या पेशाने डॉक्टर आहे, ए टी पवारांच्या सून आहेत आणि त्यांचं कामाची पद्धत आणि केंद्रीय मंत्रीपद असल्यामुळे त्यांची प्रतिष्ठा अजूनही मतदारसंघात अधिक तीव्रतेने वाढलेली दिसते. देशभरात त्यांचं नाव झालेलं आहे. मोदी कनेक्शन, थेट मोदींशी कनेक्शन असलेले नेत्या म्हणून देखील आता ते
बरोबर, मोदी त्यांच्या आग्रहाखातर बारा जानेवारीला नाशिकमध्ये देखील आले होते. बरोबर आहे.
बरोबर नाशिकला आले होते. त्यामुळे आता तरी सध्या तरी त्यांचीच प्रबळ दावेदारी अशी मानली जाते. गेल्या वेळेस त्यांनी ज्यांना पराभूत केलं होतं ते हरिश्चंद्र चव्हाण, म्हणजे हरिश्चंद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे खासदार होते. त्यांचं तिकीट कट करून राष्ट्रवादीत ज्या भारती पवार होता त्यांना भाजपमध्ये घेतलं आणि भाजपचं तिकीट दिलं होतं आणि त्यांना निवडून आणलं होतं. तर ते जे हरिश्चंद्र चव्हाण होते तर ते यंदा भारती पवारांच्या विरोधात निवडणूक लढण्यासाठी आता उभे ठाकलेले दिसत आहेत आणि कदाचित ते राष्ट्रवादीकडनं त्यांना उमेदवारी ही मिळू शकते.
त्याचप्रमाणे मध्यंतरी एक चर्चा होती की जे नरहरी झिरवाळ आहेत उपसभापती, तर त्यांना उमेदवारी देता येईल का? कारण नरहरी झिरवाळ हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघातले एक सर्व परिचित असं व्यक्तिमत्व आहे. आदिवासी समाजासाठी तो मतदारसंघ राखीव आहे, त्यामुळे ते एक उमेदवार होऊ शकतात जर फक्त आकडे वाढवायचे असतील तर. पण दुसरी गोष्ट, भारती पवार पराभूत होतील असं सध्या काही चित्र दिसत नाही, त्यामुळे मला नरहरी झिरवाळांना उमेदवारी दिली जाईल असं वाटत नाही. महाविकास आघाडीकडे तिसरी इंटरेस्टिंग एक उमेदवार येण्याची दाट शक्यता जी दिसते सध्या ती म्हणजे जी आंतरराष्ट्रीय धावपटू होती कविता राऊत, तर जी ऑलिम्पिकमध्ये धावलेली आहे, तर कविता राऊतला प्रेझेंट करण्याचं काम आता सध्या राष्ट्रवादीकडनं सुरू आहे आणि त्यांनाही गळ घातलेला आहे.
अच्छा.
आणि जर कविता राऊत या जर राष्ट्रवादीच्या उमेदवार झाल्या तर ती टफ फाईट होऊ शकेल. परंतु शेवटी तन मन धन या तिन्ही गोष्टी राजकारणासाठी आवश्यक असतात आणि सध्या तरी धनाला अतिशय महत्व प्राप्त झालेलं आहे. आणि हे या धनाच्या बाबतीत जर तुलना करायची झाली तर भारती पवारांच्या बाजूने हे झुकतं माप धनाचंही आहे, त्यामुळे भारती पवार ह्याच तिथल्या स्ट्रॉंग उमेदवार असतील असं वाटतंय.
पण सर दुसरीकडे नाशिकमध्ये जर आपण पाहिलं तर स्वतः उद्धव ठाकरे हे दोन दिवस मुक्काम ठोकून होते. त्यांनी काळाराम मंदिरात आरती केली, त्याच्यानंतर गंगा आरती केली. हे सगळं पार्श्वभूमी पाहता त्यांचं नाशिकमध्ये जास्त भर आहे आणि नाशिकमधून ते त्यांचाच उमेदवार देण्याच्या तयारीत दिसत आहेत. जसं तुम्ही सांगितलं की त्यांच्याकडे पदाधिकारी नाहीयेत, त्यांच्याकडे कार्यकर्ते नाहीयेत, मात्र ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे नाशिकमध्ये उतरत आहेत, संजय राऊत हे नाशिक कडे लक्ष ठेवून आहेत, तर ते हा मतदारसंघ सोडतील असं वाटत नाही.
नाही वाटत, कारण संजय राऊत हे शिवसेनेचे संपर्क उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख आहेत. उत्तर महाराष्ट्र हा संपूर्ण संजय राऊतांना दिलेला आहे आणि आजकाल तर आठवड्यातनं एकदा संजय राऊत हे नाशिकमध्ये मुक्कामी असतात आणि वेगवेगळ्या लोकांना भेटतात, गाठी गाठीभेटी घेतात, प्रेस कॉन्फरन्सेस होतात तिथे नाशिकमध्ये आणि त्यामुळे ते नाशिकमध्ये शड्डू ठोकून आहेत. दुसरी गोष्ट तुम्ही म्हटल्याप्रमाणे जी काळाराम मंदिरात जी आरती झाली होती किंवा पूजन झालं होतं किंवा गोदा आरती जी झाली होती आणि त्यानंतर जे अधिवेशन झालं त्याला मिळालेला प्रतिसाद बघता उद्धव ठाकरेंच्या अपेक्षा नाशिककडनं वाढलेल्या दिसत आहेत आणि स्वाभाविकच आहे, कारण एक सहानुभूतीची लाट तर आहेच आणि इथं जो कट्टर शिवसैनिक आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आज नेते जरी शिंदे गटात गेले असतील तरी जे तळागाळातले जे शिवसैनिक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते आजही उद्धव ठाकरेंच्याच सोबत आहेत आणि ते लोकच चमत्कार घडवू शकतात. कारण आज पदाधिकाऱ्यांनी किती ठरवलं किंवा नेत्यांनी किती ठरवलं तरी ते त्याच्या तालावर नाचणारे कार्यकर्ते आता ही वेळ गेलेली आहे, हा काळ गेलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जे बळ आहे पक्ष उभारणीचं, आज पदाधिकारी जरी नसले तरी कार्यकर्ते हे चमत्कार घडवू शकतात आणि त्या त्यामुळे उद्धव ठाकरेंना च्या ज्या अपेक्षा नाशिककडनं वाढलेल्या आहेत त्या या सगळ्या जमेच्या बाजू बघता त्या अपेक्षा वाढलेल्या दिसत आहेत त्यांच्या.
आणि दुसरीकडे संजय राऊत यांनी ज्या पद्धतीनं ललित पाटील ड्रग्ज प्रकरण असेल किंवा दादा भुसेंचा भ्रष्टाचार असेल यावरती ते कायम बोलत असतात, तर याचा काही फायदा होऊ शकतो या दोन्ही प्रकरणांचा?
निश्चितपणे होऊ शकतो, कारण दादा भुसेंची जी सध्या आदरयुक्त दहशत आपण जी म्हणतो की आपण खूप छान एक शब्द तयार करून घेतला, आदर आदरयुक्त दहशत, ती दहशतच असते, आदरयुक्त वगैरे काही नसते. तर ती दहशत ही दादा भुसेंची जिल्ह्यावर आहे, त्यांच्या ते डिसिजन मेकर आहेत, त्यांच्याकडे पॉवर आहे, त्यामुळे लोक घाबरत असतात. परंतु अशाही परिस्थितीत निडरपणे संजय राऊत हे दादा भुसेंवर टीका टिप्पणी करत असतात आणि थेट आरोप करतात. जसं मध्यंतरी सुषमा अंधारे नाशिकमध्ये आले होते, त्यांनी दादा भुसेंना टार्गेट केलं होतं, थेट आरोप करत असतात आणि त्यामुळे एक जे वातावरण तयार केलेलं असतं भुसेंना त्याच्यावर पाणी फिरवण्याचं काम हे संजय राऊत करतच असतात. आणि ही स्ट्रॅटेजी तशी राजकीय दृष्ट्या ही योग्य स्ट्रॅटेजी दिसते, कारण सोडून दिलेलं नाही, म्हणजे इथं आमचं काही नाही म्हणून आम्ही काहीच करणार नाही असं नाही, तर एकटे सध्या संजय राऊत हे लढून राहिले आणि त्यांचे जे शिलेदार होते त्यात विशेषतः जे सुधाकर बडगुजर महानगर प्रमुख होते, तर त्यांना मागे सलीम कुत्ताच्या प्रकरणामध्ये त्यांचं नाव आलेलं आहे आणि त्यामुळे आता सुधाकर बडगुजर थोडेसे विचार करून पुढचे पाऊल टाकतायत. ते सध्या तरी म्यूट दिसत आहेत. तुम्ही जर बघत असाल तर आता टीव्हीवर वगैरे सुद्धा त्यांची फारशा बाईट्स नसतात, त्यामुळे ते जपून पाऊल उचलताना दिसत आहेत. त्यामुळे ही जी काही शांतता पसरलेली आहे ती शांतता मतदारांना संभ्रमित करणारी नसावी म्हणून संजय राऊत सातत्यानं ही शांतता भंग करत असतात आणि शिवसेनेचा नाशिकमधला डंका हा वाजवत असतात.
आणि दुसरीकडे सर, हे सगळं असताना ज्या पद्धतीने शिवसेनेची तयारी आहे, तर शिवसेना शिवसैनिक तुम्ही म्हणताय की शिवसैनिक हा कट्टर शिवसैनिक हा अजूनही उद्धव ठाकरेंच्या बाजूने आहे आणि तो त्यांच्यासाठी मतदान करणे आणि त्याच भरोश्यावर उद्धव ठाकरेंची मध्ये दोन तीन दिवस तळ ठोकून होते आणि त्या आत्मविश्वासही वाढलेला आहे. मात्र ज्या पद्धतीने हेमंत गोडसे यांचं वातावरण आहे, त्यांनी मराठा समाजासाठी राजीनामा देखील दिला होता खासदारकीचा, म्हणजे एकीकडे नांदेडचे हेमंत पाटील असतील आणि त्याच्यानंतर दुसरा राजीनामा जो दिला होता खासदाराने तो म्हणजे हेमंत गोडसेंनी दिला होता. तर नाशिकचं जातीय समीकरण काय आहे नेमकं?
नाही, हेमंत गोडसेंकडे मराठा समाजाचा उमेदवार म्हणून बघितलं जातं, परंतु अतिशय सुशील, नम्र आणि जो अल्प बोलणारा, जो कमी बोलणारा उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं हेमंत. तर त्या त्यामुळे गोडसेंची एक प्रतिमा टिकून आहेत. त्या मधल्या काळात आता काही क्लिप्स वगैरे येत आहेत की त्यांच्या चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु तरीही गोडसेंची जी प्रतिमा आहे, मूळ प्रतिमा आहे आणि ज्या पद्धतीने गोडसेंनी कामं केलेली आहेत, म्हणजे आपण दाव्यानिशी सांगू शकतो की आजवर जे काही नाशिकमधले खासदार झालेले आहेत त्यात सर्वाधिक कामं ज्यांनी केली असतील ते हेमंत गोडसे आहेत. फक्त खासदारकीची कामं इतके डोळ्यात भरत नाही, म्हणजे खासदारकीची कामं इतक्या वरच्या दर्जाची असतात की ते लक्षात येत नाही लवकर. आणि कदाचित प्रेझेंटेशनलाही गोडसे हे कमी पडलेले दिसत आहेत. पण तसं जर बघितलं तर गोडसे हे स्ट्रॉंग उमेदवार आहेत. पण या एकूण राजकीय धुरळ्याचा शिंदे गटाचा से किती स्ट्रॉंग असतो हा एक मोठा प्रश्न आहे. कारण जर उद्धव ठाकरे गटाला सहानुभूती आहे असं सांगून जर भाजपने इथे उमेदवारी घेतली तर मात्र मग गोडसेंना एकतर भाजपमध्ये यावं लागेल किंवा मग अन्य काही मार्ग त्यांना चोखाळावे लागतील. कदाचित मग त्या त्यावेळेला ते महाविकास आघाडीचेही मार्ग ते स्वीकारू शकतात. परंतु सध्या तरी विद्यमान खासदार म्हणून गोडसे यांचंच नाव चर्चेत आहे.
बरोबर आहे. तुम्ही एकंदर संपूर्ण नाशिक जिल्ह्याचं वातावरण काय आहे, नाशिक जिल्हा कोणत्या दिशेनं विचार करतोय लोकसभा निवडणुकीसाठी, या सगळ्यांची सविस्तर मांडणी केलेली आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघाबद्दल देखील तुम्ही सांगितलंय. या संबंधी आपण आणखी आता ज्या पद्धतीने लवकरच आचारसंहिता लागू होईल आणि त्यानंतर उमेदवारांची नावं घोषित होतील तेव्हा आपण पुन्हा एकदा या विषयावरती बोलूया. तोपर्यंत या संबंधीच्या अधिक बातम्या जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम ला व्हिजिट करा. त्यासोबतच ताज्या घडामोडींसाठी माय महानगरच्या Facebook, ट्विटर, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करा. आणि युट्यूबवरती जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला नाशिकमधून कोण उमेदवार वाटतोय की कोणत्या उमेदवारानं उभं राहावं किंवा कोणत्या उमेदवाराला जास्त प्रतिसाद मिळू शकतो ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवू शकता. या सगळ्या चर्चेसाठी सर धन्यवाद.
धन्यवाद.